जीवनासाठी आज ए टीमचा माज आहे.
महाराष्ट्रभर तुमची पॉप्युलॅरिटी, तुमचे चर्चे, काय सांगायचं. Yes, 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 amazing, well done, well done, wow. Janhvi, कशी वाटली माझी ऍक्टिंग? हो, काय मत काय तुमचं माझ्या
मग काय चाललंय? जेवण झालं की नाही पिलो?
माझ्या परफॉर्मन्स बद्दल?
होय, जेवण झालं की नाही?
माझी ऍक्टिंग ठीक आहे
काय खिचडी खाणे?
का माझी ऍक्टिंग ओव्हर झालेली आहे?
जेवण नाही तर. मुगाची डाळ आणि भाकर.
तुम्ही इतर सदस्यांना ऍक्टिंगचं सर्टिफिकेट देताय.
हां.
म्हटलं मी पण एक घ्यावं.
Free fire.
तुम्ही ऍक्टिंगचे गुरु आहात, तज्ञ आहात, तुम्हाला ऍक्टिंग कळते, चांगली काय, वाईट काय, बरोबर काय, ओव्हर काय.
फ्री फायरचा पॅड.
पिलो थांब.
तुम्ही काय सर्टिफिकेट देणार?
पिलो, बोलू नको, थांब ना.
तुम्हाला ऑडियन्सने एक सर्टिफिकेट दिलेलं आहे. जान्हवी, तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातल्या सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट आहात. अहो, कंटेस्टंट काय, आता तुम्ही माणूस पण कशा आहात ना, यावर सुद्धा लोकांना प्रश्न आहे.
पॅड.
तुम्ही पॅडी काय म्हणालात?
राखीला राखीला दिली दीदीला आणि मला
आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग केली, इथं पण ओव्हर ऍक्टिंग करता.
माझ्याकडून नाही दिलं.
तुमची हिंमत कशी झाली पॅडी भाऊंना बोलायची? 25 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे पॅडी भाऊंचा. नाटकांचे हजारो प्रयोग केलेत त्यांनी, 25-30 चित्रपट केलेत त्यांनी, आणि मालिकांचं तर विसरून जातो. आणि तुम्ही त्यांची ऍक्टिंग करताय. काय तर म्हणे ओव्हर ऍक्टिंग केले तुम्ही, ओव्हर ऍक्टिंग करताय. यापूर्वी तुम्ही वर्षांजीची ऍक्टिंग काढत होता, आता तुम्ही पॅडीजींची ऍक्टिंग काढताय. कुठल्या गोष्टीत किती पर्सनल जावं त्याला पण एक लिमिट असते जान्हवी,
कसं
पण ह्या घरात तुम्ही सगळ्या लिमिट क्रॉस करताय.
पिलो.
आणि डिक्शनरीमध्ये ओव्हर हा शब्द असेल ना, तो फक्त तुमच्यासाठी. तुमचा उद्धटपणा ओव्हर आहे, ॲटिट्यूड ओव्हर आहे, अग्रेशन ओव्हर आहे आणि तुमचा जो ॲरोगन्स आहे ना, तो तर ओव्हरच्या ओव्हर आहे. पण आज या सगळ्यांचा या भाऊच्या धक्क्यावर मी बंदोबस्त करणार. हा काय गेम आहे तुमचा? जो दिसेल त्याचा अपमान करत सुटायचं, वाटेल ते बोलत राहायचं, धक्के मारायचे. तुम्हाला माहिती आहे ना, हा शो फक्त 3 महिन्यापुरता आहे. 3 महिन्यानंतर बाहेर पण आयुष्य आहे का विसरला त्याच्याबद्दल तुम्ही? तुमचं एक करिअर आहे. लोक इथं करिअर घडवायला येतात, तुम्ही काय संपवायला आलात? जान्हवी, हा जो तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना, तो तुम्हाला नक्की नडणार.
Sorry sir.
नाही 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 नाही, प्लीज. तुमचे सॉरी मी प्रचंड वेळा ऐकलेले आहेत. तुम्ही यापूर्वी सुद्धा इथे रडला होता, नंतर तुम्हाला काय झालं ते ठीक आहे. मला संशय आहे की ते खरं होतं का नाटक होतं. जान्हवी, सोडून द्या ना, मी सांगतो, तुम्ही गेल्या वेळी जे केलं ते नाटक होतं. तुम्ही नाटकी आहात, तुम्ही ढोंगी आहात. हे सगळं कॅमेरामध्ये दिसतंय, हे सगळं लोकांना कळतंय. तुम्ही पॅडी भाऊंना बोललात, मग अख्खा दिवस गेला. मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला रिअलाइज झालं की बाबा आपलं चुकलंय, पण हे सगळं नाटक होतं. चला, आम्ही बाहेर बसून पाहतोय, आम्हाला याची 2 कारणं दिसतात. एक तर तुम्हाला भीती होती की आता शनिवारी भाऊचा धक्का आला की मी काय बोलणार आहे, आणि दुसरी तुम्हाला दिसलं की अरबाज यांनी निकीला कॅप्टन बनवलं आणि निकीच्या नजरेत अरबाज हिरो झाले. दान शूर अरबाज, त्यांनी स्वतःचा बलिदान देऊन निकीला कॅप्टन केलं आणि त्यामुळे निकी तर सेफ झाल्या. निकी खुश, निकी सेफ, अरबाज हिरो. माझं काय, मी काय करू? मग तुमच्या मनात आली इनसिक्युरिटी.
तुम्ही केला ड्रामा. ड्रामा नाही, तुम्ही ड्रामा करतच नाही हो. तुम्ही करता ड्रामा? नाही ना? तुम्ही काय करता माहिती आहे का? तुम्ही मेलो ड्रामा करता. मग सगळे कॅमेरे स्वतःकडे वळवायचा प्रयत्न करता. ते डोळ्यातून पाणी, खाली झुकलेलं नजरा, कधी कधी अग्रेशन, धक्का मारणं, बाकी काही बरंच आहे, बरंच आहे. जान्हवीजी, आरामात घ्या. मी पण आज आरामातच घेणार आहे. वेळ आहे माझ्याकडे, बरं प्रचंड वेळ आहे. आणि तुमच्या त्या ड्रामामध्ये अडकले धनंजय. ते तुम्हाला पॅडी भाऊंकडे घेऊन गेले. मग तो माफीनामा, हा, हे खरं होतं का? मनापासून होतं का नाटक?
सर, खरंच मनापासून होतं सर.
हो?
का असं केलं?
आम्हाला तर असं वाटलं नाही. कारण काय, कसं आहे ना, हा एक पॅटर्न झाला तुमचा पॅटर्न. वाटेल ते बोलायचं, मग रडायचं. अनफॉर्च्युनेटली तुम्हाला चक्कर येते आणि 2 दिवसानंतर परत तेच करायचं. एवढं असून सुद्धा पॅडी भाऊंनी मोठ्या मनाने तुम्हाला माफ केलं. पॅडी भाऊ, मानलं तुम्हाला. वेल डन. पॅडी भाऊ म्हणाले की जान्हवी, माझी प्रार्थना आहे की तुम्ही फार मोठ्या ऍक्ट्रेस व्हा, एवढ्या मोठ्या व्हा की ज्या चित्रपटात तुम्हाला असं वाटेल की पॅडी भाऊ असतील, तुम्ही म्हणा की ह्या चित्रपटात मी काम करणार नाही. कारण पॅडी भाऊंनी ठरवलं होतं की ते ज्या चित्रपटात त्यांना कळेल की जान्हवी काम करतायत, ते म्हणतील नाही बाबा, ह्या चित्रपटात मी तर करणार नाही. हा त्यांचा राग होता. पण त्यानंतर काही सेकंदातच ते म्हणाले, मी पण भाऊ आहे, मी पण बाप आहे, ठीक आहे जाऊ दे, माफ केलं. हा त्यांचा मोठेपणा आहे. पण जान्हवी, तुमचं काय माहिती आहे का, तुम्हाला वयाशी पण काही घेणं देणं नाही. तुम्ही सिनियर कलाकारांचा अपमान तर करताच आहे, पण काही यंग कलाकारांचा पण अपमान करताय.
कलाकार ना हा छोटा असो किंवा मोठा असो, हा कलाकारच असतो. आर्यांना काय म्हणाल तुम्ही?
लय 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 नाही केले हे तर वेगळीच आहे.
हे सगळं तुमचं जे चाललं ना, कशासाठी? फुटेज मिळावं, क्रेडिट मिळावं. हा, आता तुम्ही नाही म्हणताय. मला वाटतं तुम्ही चुकीच्या गोष्टींसाठी निक्की बरोबर कॉम्पिटिशन लावले. निक्की पॅडी दादांना जोकर म्हणाल्या, त्याच्यावर तुम्ही येणारच आहे. पण तुम्हाला वाटलं अरे मी जोकर म्हटलं तर मला काहीतरी त्याच्यावरती जाऊन सांगायला पाहिजे, काहीतरी वरती जाऊन म्हणायला पाहिजे, तर तुम्ही त्यांचं करिअर काढलं नाही. ओव्हर ऍक्टर हा एक करिअर घडवायला काय करावं लागतं माहिती आहे का तुम्हाला? काय करावं लागतं तुम्हाला माहिती आहे? किती मेहनत घ्यावी लागते. लोकांचं आयुष्य निघून जातं. लोकांचं प्रेम असं सहजासहजी मिळत नाही जान्हवी. सगळे इथे आलेत गेम शो खेळण्यासाठी आणि तुम्ही लायकी काढताय त्यांची. का हे ऐकण्यासाठी पॅडी भाऊ इथं आलेत का वर्षा मॅडम इथं आलेले आहेत की आयुष्यभर जे कमवलंय ते ह्या शो मध्ये घालवण्यासाठी? तुम्ही जर त्यांच्यापेक्षा जास्त काम केलं असतं ना, तर मी तुमच्या शब्दाला एक वेळा ऐकलं तरी असतं. आपलं काम काय, आपली उंची काय, आपण कोणाबद्दल बोलतोय, याचं काही भान आहे का नाही तुम्हाला? बोलणं तर बोलणं, आणि त्याच्यावरती तुमची ऍक्शन्स. त्या आर्याने ठरवलं निकीच्या कॅप्टन्सीमध्ये तिला त्रास द्यायचा. का? कारण निकीने असं ठरवलं होतं की दुसरं कोणी कॅप्टन झालं तर मी त्रास देणार आहे. आणि निकीने हे पूर्वी केलेलं पण आहे की पूर्वीच्या कॅप्टनला त्रास द्यायचा. यात तुमचं घेणं देणं काय होतं? तुम्ही का व्हाईस कॅप्टन आहात का? नाही ना, निकीचे असिस्टंट आहात तुम्ही.
मग तुम्ही आर्याची चादर का फेकली? तुम्ही काय म्हणालात तुम्हाला आठवतंय का? नाही जान्हवी, तुम्हाला तेच सांगतो, तुम्हाला आठवत नाही. मी तुम्हाला परत आठवण करून देतो. तुला फाडून टाकीन, तुला फोडून टाकीन. आणि मग कॅमेऱ्यावर येऊन बिग बॉस ना म्हणालात आर्याला ट्रीटमेंटची गरज आहे. जान्हवी, तुम्ही स्वतःच बघा, तुम्हाला किती अँगर इश्यू आहे. पण या सगळ्याचं उत्तर घेऊन मी आज आलो.
मेन मुद्दा.
तुमचा माज, तुमची दादागिरी, तुमचा उर्मटपणा, आज सगळं इथे बंद होणार आहे. तुम्ही या सगळ्यांना म्हणता ना, ए मी बाहेर काढेन, मी बाहेर काढेन. जान्हवी, आता मी तुम्हाला बाहेर काढ. उभं राहा प्लीज, स्टँड अप, उभं राहा प्लीज. दरवाजा उघडा.
अति केलं तिथं माती होणार म्हणजे होणार.
जान्हवी, आज नंतर या भाऊच्या धक्क्यावर, माझ्या भाऊच्या धक्क्यावर तुम्हाला स्थान नाही.
पण सर सॉरी.
नाही नाही नाही, तुम्ही रिपीटेड ऑफेंडर आहात जान्हवी.
नाही सर.
तुम्हाला शिक्षा ही झालीच पाहिजे. तुम्ही या कलाकारांबरोबर बसणं डिझर्व करत नाही. मी तुम्हाला तुमची असं बोलून जागा दाखवतो. या बाहेर या, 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 या. बरोबर आहे.
जान्हवी, ही तुमची जागा आहे, हीच तुमची शिक्षा आहे. एक आठवडा तुम्ही जेलमध्ये राहणार. तिथेच राहायचं, तिथेच झोपायचं, तिथेच खायचं. आणि आज आणि उद्या जो भाऊचा धक्का होईल त्यात तुम्हाला जागा नाही. जोपर्यंत तुमचं डोकं ठिकाणावर येत नाही तोपर्यंत तुम्ही जेलमध्ये राहा. निखिल.
Yes sir.
Captain आहात ना तुम्ही?
हो सर.
त्यांना आत टाका. त्या जेलला एक लॉक आहे, ते तुम्ही लॉक करा.
हो सर.
आणि हा, ते जेल जे आहे ना ते नीट बघून घ्या. ज्या प्रकारे तुम्ही खेळता ना, पुढचा नंबर नक्की तुमचाच असेल. जा, बघून घ्या, मी आलोच.
नाही, इथेच आहे, इथेच, इथेच आहे, इथेच आहे.